You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
नगरमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून येणार: वसंत लोढा. सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असून नगर शहरात कुणाच्या नावाची चर्चा आहे, कोण बाजी मारेल याबद्दल वसंत लोढा यांनी माहिती दिली. वसंत लोढा यांनी सांगितले की नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना प्रत्येक भागामध्ये मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे. कारण एकंदरीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देशभरातील कामाचा प्रभाव खासदारांना निवडून आणण्यास कारणीभूत ठरेल. शिवाय खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी वेगवेगळ्या वॉर्डांमध्ये वेगवेगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून केलेली विकास कामे देखील त्यांना मदत करणारी ठरणार आहे. सुजय विखे यांनी खासदार निधी आणि इतर निधी प्रत्येक भागात आणून जो काही विकास साधला आहे, जे महापालिका करू शकली नाही, ती नगर शहरातील विकास कामे खासदारांच्या माध्यमातून PWDच्या माध्यमातून डॉक्टर सुजय विखेंनी मार्गी लावली आहेत. तसेच गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे नगर शहरात असलेले नेटवर्क, पक्षाचे काम, संघ परिवाराचे काम या सर्व गोष्टींचा विचार केला तर नगर शहर मोठ्या प्रमाणात हिंदुत्व मानणारे शहर म्हणून नावारूपास आले आहेत. त्याच अनुषंगाने उदाहरण द्यायचे झाले तर गेल्या 15 दिवसांपासून नगर शहरामध्ये हनुमान चालिसाचे दररोज 5-5 कार्यक्रम विविध भागात संपन्न होत आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागातील सुमारे 15,000 नागरिक एकत्र येत आहेत. तसेच प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची उभारणी असेल, कलम 370 रद्द करणे असेल, तसेच येणाऱ्या काळामध्ये देशाच्या दृष्टिकोनातून जे महत्त्वाचे विषय आहेत ते फक्त मोदींच्याच माध्यमातून सोडवले जाऊ शकतात असा विश्वास नगरवासियांना आहे. समान नागरी कायदा असेल किंवा इतर विषय असतील त्यांच्यामार्फत देशातील हिंदुत्वाला जोडून ठेवण्याचे काम गेल्या 10 वर्षांमध्ये मोदींच्या काळात झाले आहेत. त्याचा एक चांगला परिणाम निवडणुकांमध्ये पाहायला मिळेल असे मत वसंत लोढा यांनी मांडले. तसेच ते पुढे म्हणाले की फक्त हिंदू एकत्र येणे हा भाजपाचा उद्देश नसून केंद्र सरकारने ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत त्या योजना कुठलाही भेदभाव न करता सर्व धर्मियांना कसा लाभ मिळेल याचा विचार करण्यात आला आहे. हम सब एक है, सबका विकास देश का विकास या भावनेतून मोदीजींनी ज्या काही योजना राबविल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत, सर्व समाजापर्यंत पोहोचल्या आहेत. त्याचा फार मोठा परिणाम लोकांवर झालेला आहे. पंतप्रधान मोदींकडे बघून आज असे वातावरण निर्माण झाले आहे की मोदीजी हे कोणत्या धर्माचे नसून ते देशाच्या कल्याणासाठी असलेले एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. त्याचा मोठा परिणाम समाजावर झालेला आहे. विशेष म्हणजे या विकासामुळे आज मुस्लिम समाज देखील मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या समर्थनार्थ उतरला आहे. त्यामुळे नगर शहरामध्ये ज्या पद्धतीने मागच्या वेळेस खासदार डॉक्टर सुजय विखे यांना लीड मिळाले होते त्यापेक्षा जास्त लीड भाजपाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना 100% आम्ही मिळवून देऊ असे मत वसंत लोढा यांनी स्पष्ट केले.
Bureau report, ATV news, Ahmednagar.